C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील सुरुते येथे जिल्हा वार्षिक योजनेतून शाळा खोली बांधकाम करता वीस लाखांचा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला. या कामाचा शुभारंभ आज उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना माजी आमदार राजेश पाटील म्हणाले की ज्यानं केलं त्यानंच केलं असं म्हणायची ताकद सुरुते गावाची आहे. यापुढे गावाच्या विकासासाठी माझं नेहमी सहकार्य राहील. यावेळी भरमाना गावडा सरपंच मारुती पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण सुतार, शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटीचे चेअरमन, संचालक व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.